साखर आयुक्तांना वारंवार आम्ही कळवलेलं आहे. एकतर मागील 1-2 वर्षाच्या थकीत रिकव्हरी FRP सुद्धा सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. तर त्या संदर्भामध्ये RRC काढून सुद्धा जिल्हाधिकारी आणि तहसीलदार, खरं तर त्याची अंमलबजावणी जिल्हाधिकारी आणि तहसीलदार मार्फत करायची असते, त्या संबंधितांच्या मालमत्ता ताब्यात घेऊन लिलावात काढायच्या असतात. परंतु राजकीय दबावामुळे, सरकारमधल्या असणाऱ्या मंत्र्यांच्या दबावामुळे हे लिलाव होत नाहीत आणि त्यामुळं साखर आयुक्तांनी RRC काढून सुद्धा ऊस उत्पादक शेतकऱ्यांना त्याची थकीत FRP मिळत नाही. एप्रिल 2025 मध्ये मुंबई उच्च न्यायालयाने माझ्याच एका याचिकेसंदर्भामध्ये निकाल दिलेला आहे की जी काही FRP बसते ती एक रकमी विना कपात द्यायची आणि ती 15 दिवसाच्या आत द्यायची. ती जर दिलेली नसेल तर जेवढा विलंब झालेला आहे त्याला 15% व्याज द्यायचा आदेश कोर्टानं दिलेला आहे. एवढंच नव्हे तर ज्या त्या वर्षाच्या रिकव्हरीच्या आधारानं FRP ठरवायचं, हा जो 2022 साली राज्य सरकारनं निर्णय घेतलेला होता तो रद्दबातल केला आणि पूर्वलक्षी प्रभावानं म्हणजे ज्या तारखेला तो शासन निर्णय केला होता त्या तारखेपासून तो रद्द केल्यामुळं मागील 2 वर्षामध्ये सुद्धा ज्यांनी FRP चे तुकडे करून शेतकऱ्याला पैसे दिले होते त्यांनी त्याचे 15% व्याजासकट उर्वरित रक्कम द्यावी असाही आदेश कोर्टानं दिलेला आहे. आणि त्यामुळे अनेक साखर कारखाने मागच्या FRPतल्या फरकाची रकमा सुद्धा देणे लागत आहेत आणि त्या संदर्भामध्ये साखर आयुक्तांच्याकडे सुनावण्या झालेल्या आहेत. साखर कारखानदार आणि राज्य सरकार उच्च न्यायालयाच्या या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये आव्हान दाखल केलेलं आहे, त्याला चॅलेंज केलेलं आहे. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये 5-6 सुनावण्या झाल्या, परंतु सुप्रीम कोर्टानं मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालाला स्थगिती द्यायला नकार दिलेला आहे. म्हणजे त्याचा अर्थ आजही मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल कायम आहे आणि त्यामुळं ते पैसे व्याजासकट कारखानदारांनी द्यायला पाहिजेत आणि ते कारखानदारांनी कुठल्या कारखानदारांची किती रक्कम आहे ते सुद्धा साखर आयुक्तांनी निश्चित केलेले आहे.